नमस्कार मित्रांनो, माझ्या Kishan Jadhav या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा खूप खूप सहर्ष स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण शिकणार आहोत की घरी बसून भाषण करायला कसं शिकायचं. भरपूर जणांच्या मनामध्ये प्रश्न निर्माण झाला असेल की घरी बसून सुद्धा कोणी भाषण करू शकतं, घरी बसून कोणी भाषण करायला शिकू शकतं? त्या प्रश्नाचं उत्तर हो आहे. मित्रांनो, आपण जर चांगल्या पद्धतीनं सराव केला, आपल्याला जर खरंच गरज वाटत असेल, आपली इच्छाशक्ती असेल की आपल्याला भाषण करायला शिकायचंच, तर आपण घरी बसून सुद्धा भाषण करायला शिकू शकतो. तर त्याच्यासाठी नेमकं तुम्हाला काय करावं लागेल हे या व्हिडिओमध्ये आपण समजून घेणार आहोत. पण त्याच्या पहिले तुम्ही जर माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर या माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तर घरी बसून भाषण शिकण्यासाठी पहिल्यांदा आपल्याला काय करावं लागेल, तर एक कुठला तरी विषय निवडावा लागेल. विषय निवडल्याच्या नंतर काय करावं लागेल, तर त्या विषयाच्या रिलेटेड आपल्याला सुरुवातीला जर आपण नवीन नवीन भाषण करायला शिकत असतील तर त्याची एक चांगल्या पद्धतीची एक सुरुवात भाषणाची लिहा. त्याच्यानंतर त्याचा मध्य म्हणजे एक सोप्या भाषेमध्ये सांगायचं गेलं तर एक त्याच्यावर जवळपास एखादा पेज किंवा दीड पेज काय करा, भाषण लिहून काढा. आणि जर आपल्याला भाषण लिहून काढायचा म्हणजे पाठांतर जर आपल्याला होत नसेल, आपण लिहून काढायला कंटाळा येत असेल, कंटाळा येणं म्हणण्यापेक्षा जर आपल्याला पाठांतर होत नसेल तर मग काय करा, ज्यांना पाठांतर होतंय त्यांनी एक ते दीड पेज भाषण लिहून काढा. ज्यांना पाठांतर होत नाही अशा व्यक्तींनी काय करायचं, तीन चार मुद्दे काढायचे आणि त्या मुद्द्यावर बोलण्याचा प्रयत्न करायचा. आपण काय केलं, एक विषय निवडला, त्याच्यानंतर त्याच्यावर सामग्री तयार केली, म्हणजेच काय केलं, एक भाषण लिहून काढलं किंवा मुद्दे काढले. त्याच्यानंतर आपल्याला काय करायचे, त्याचं पाठांतर करायचे. पाठांतर जर काही जणाला होत नसेल तर मुद्दे काढायचे आणि ते मुद्दे लक्षात ठेवायचे. मग एवढं सगळं झाल्याच्या नंतर आपण बोलून बोलून बघायचं, कोणी घरी नसल्याच्या नंतर एका रूममध्ये आपण काय करायचं, त्याचा सातत्यानं सराव करायचा. मग आपल्याला जेव्हा वाटतंय की मला चांगल्या पद्धतीनं पाठ झाले, मला चांगल्या पद्धतीनं आता मुद्दे लक्षात राहिले, तर त्याच्यानंतर आपल्याला काय करायचं, एखाद्या जर आपल्या घरी एखादं कपाट असेल, मोठा आरसा असेल तर त्याच्यासमोर जायचं आणि आरशासमोर बोलण्याचा सराव करायचा. आरशासमोर बोलण्याचा जेव्हा आपण सराव करतो त्याच्यामुळे आपला आय कॉन्टॅक्ट व्यवस्थित होतो. त्याच्यानंतर आपला जे आपला सभाधीटपणा असतो, जे आपली देहबोली हे आपल्याला दिसते. मग आपल्याला चुका लक्षात येतात, मी व्यवस्थित उभं टाकत आहे का, माझे हातवार व्यवस्थित होत आहेत का, ह्या गोष्टी आपल्या लक्षात येतात. मग आरशासमोर प्रॅक्टिस झाल्याच्या नंतर आपण काय करायचं, त्याच्यानंतर आपल्या मोबाईलमध्ये व्हिडिओ करायचा, आपण जे भाषण करणार आहोत त्याचा व्हिडिओ करायचा आणि ते नंतर व्हिडिओ आपण बघायचा. याच्यामध्ये माझे मला शब्द व्यवस्थित ऐकू येत आहेत का, मी जे बोलतो ते मला स्पष्ट, त्याचे शब्दांचा उच्चार स्पष्ट होत आहे का, त्याच्यानंतर माझ्या काय चुका होत आहेत, हे आपण स्वतःचं ऑब्झर्वेशन करायचं. आपल्या चुका आपल्याला लवकर लक्षात येत असतात. मग हे सगळं झाल्याच्या नंतर, रेकॉर्डिंग झाल्याच्या नंतर मग परत परत काय करायचं, असंच रोज एखादा कुठला तरी वेगळा विषय निवडायचा, त्याचं तयारी करायची. असं जर आपण रेग्युलर रेग्युलर तीस दिवस जर आपण असं करत राहिलो तर शंभर टक्के खात्रीनं आपण चांगल्या पद्धतीचं एकतर भाषण कसं तयार करायचं हेही शिकून जातील, आपल्याला ते पाठांतर करण्याची सवय लागेल. आणि विशेष म्हणजे आपण जे आरशासमोर व्हिडिओ आरशासमोर उभं टाकून भाषण करतो, व्हिडिओ तयार करतो, याच्यामुळे एवढा आपला सराव होईल की जेव्हा आपण त्याच्यानंतर कुठे बाहेर भाषण करतील तर आपण एकदम सहज पद्धतीनं भाषण करू शकतील. आणि आणखी सुद्धा या सगळ्या गोष्टींवर तुम्हाला विश्वास नसेल, तुम्हाला सुद्धा वाटत असेल की घरी बसून भाषण कसं शिकू शकतील, तर तुमच्यासाठी आणखीन एक पर्याय आहे, ते म्हणजे आमच्या शिवछत्रपती भाषण कला अकॅडमीच्या माध्यमातून आम्ही काय करत असतो, ऑनलाईन बॅच सुद्धा ठेवत असतो तीस दिवसाची. मग तुम्हाला सुद्धा घरी बसून ऑनलाईन जर भाषण करायला शिकायचं असेल तर खालील दिलेल्या नंबरवर संपर्क करा आणि घरी बसून वेगवेगळ्या कार्यक्रमाचं भाषण करायला शिका. मित्रांनो, ही तुमच्यासाठी खूप मोठी सुवर्ण संधी आहे. तुम्हाला जर क्लास करणं होत नसेल तर तुम्ही माझ्या या Kishan Jadhav नावाच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. याच्यावर सुद्धा वेगवेगळे भाषण कसं शिकायचं असे आपल्याला वेगवेगळे व्हिडिओ येत राहतात, ते तुमच्यापर्यंत सगळ्यात पहिले पोहोचतील. या व्हिडिओमध्ये एवढंच, पुढच्या व्हिडिओ भेटूयात कुठला तरी नवीन विषय घेऊन. या व्हिडिओमध्ये एवढंच, धन्यवाद.